नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आजची आपली रेसिपी आहे बीटरूट आणि पनीर पराठा. आजच्या घाई गडबडीमध्ये आपण आपल्याकडे लक्ष द्यायला विसरलो आहे आणि काही जणांचे जरासे आजारी पडले का त्यांचा हिमोग्लोबिन डाऊन व्हायला सुरुवात होते आणि आपल्या लहान मुलांचं तर खास करून. आणि हा पराठा आपण आपल्या मुलांच्या टिफिनसाठी पण देऊ शकतो. आपल्याला असा पराठा आठवड्यातून एकदा तरी केला पाहिजे आणि आपल्या मुलांच्या टिफिनला एकदा तरी द्यायला पाहिजे. आणि असं जर पराठा आपण केला तर आपला हिमोग्लोबिन नक्कीच कंट्रोलमध्ये येईल. आणि मी तर हे, हे स्वतः माझ्यावरती अप्लाय केलेलं आहे आणि मला याचा रिझल्ट एका महिन्यातच मिळाला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी दोन मीडियम साईजचे बीट घेतलेले आहेत, हे उकळून घेतलेले आहेत आणि मग याचे उकळल्यानंतर थंड झाल्यानंतर हे आपल्याला किसून घ्यायचं आहे. किसणीमध्ये किसल्यामुळे आपला स्टफिंग पण बारीक होतो आणि आपला पराठा पण व्यवस्थित बनला जातो. ते आपल्या चपातीमधून बाहेर पण पडत नाही आणि स्टफिंग पण व्यवस्थित प्रॉपर बनतं आणि खायला पण प्रॉब्लेम होत नाही आणि जाडसर काय बनत नाही. तर त्याच्यामुळे हे बारीक किसणीचा वापर करायचा आहे आणि आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बीट किसून घ्यायचे आहेत. आता इथे आपलं किसून झालेलं आहे दोन्ही पण बीट. आता गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. पडी कढीपत्ता मी आधी टाकलेला आहे, कारण का तेल टाकल्यानंतर ते पाण्याचे हे उडतात, चितडे उडतात, त्याच्यामुळे मी आधीच कढीपत्ता टाकते आणि मग ऑइल टाकते. आता याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला थोडंसं ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा आहे आणि ब्राऊन झाल्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. हे असं आपण मिरची वगैरे टाकल्यामुळे ते आपल्या स्टफिंगला पण चव चांगली येते आणि पराठा खायला पण जरा चांगला लागतो, गोड वगैरे असं लागत नाही आणि थोडी टेस्टी पराठा लागतो. असं कधी कधी बीटरूट गोड लागतं त्याच्यामुळे आपण खात नाही आणि मग याच्यामुळे आपली मुलं पण एकदम आवडीने खाते त्याचं त्यांच्या टिफिनला दिलं तर. तर आता याच्यामध्ये आपलं हे सगळं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मिरची पावडर, लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि मीठ टाकणार आहोत. ते पण हलवून घेणार आहोत आपण. आणि मग हलवून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जो बीट किसलेला आहे तो टाकणार आहोत. आता हे सगळं जिन्नस आपल्याला एकत्रित चम्मचने फिरवून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि मग मिक्स झाल्याच्या नंतर मग आपण हे झाकण लावून थोडा दोन मिनिटासाठी तरी गॅसवरती ठेवणार आहोत.
आता हे दोन मिनटं आपली झालेली आहेत. आता हे आपलं बीटरूट स्टफिंग प्रॉपरली रेडी झालेलं आहे. हे असं ती थोडंसं तिखट आणि असं थोडंसं हे बीटचा टेस्ट आल्यामुळे पराठ्याला अजून चव भारी येते. तर आता हे आपलं स्टफिंग रेडी झालेलं आहे. हे एका साईडला डिशमध्ये काढून ठेवूया आणि मग थंड झाल्याच्यानंतर आपण हे स्टफिंग करायला घेऊया. तर आता इथे चपाती मी लाटायला घेतलेली आहे. आपलं नॉर्मल गव्हाचा जो पीठ असतो तोच घेतलेला आहे आणि मग पीठ मळून मग एक रोल घेऊन मग त्याची आपण जशी चपाती बनवतो तशीच आपल्याला चपाती बनवायची आहे. आणि एका साईडला आपण हे बीटचा जो स्टफिंग आपण रेडी केला आहे तो एका साईडला ठेवणार आहोत आणि एका साईडला आपण पनीरचं मी थोडंसं पनीर घेतलेलं आहे, त्याच्यामुळे अजून या पराठ्याला चव भारी येईल. हे तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे कारण ते दिसायला थोडं छान दिसेल आणि थोडी चव थोडी भारी लागेल. तर एका साईडला पनीर आणि एका साईडला बीटचं स्टफिंग असं आपल्याला दोन लेअर तयार करायचे आहेत. आणि आता हे एकावरती एक असं हाफ प्रमाणे मी केलेलं आहे आणि याच्यावरती थोडंसं कलोंजी आणि कोथिंबीर डेकोरेशनसाठी. आणि हे आता गॅसवरती आपल्याला शेकवायचं आहे बस. आता इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तवा गरम झालेला, थोडंसं ऑइल स्प्रेड करून मग आपण हे असं ठेवणार आहोत. हे असं तुम्हाला वाटतं की हे शिजणार नाही, पण हे असं केल्यामुळे आपलं स्टफिंग पण व्यवस्थित त्याच्यामध्ये राहतो आणि आपल्याला खायला पण काही प्रॉब्लेम होत नाही आणि दिसायला पण छान दिसतो आणि आतून पण व्यवस्थित शिजला जातो आणि बाहेरून पण व्यवस्थित प्रॉपर आपली चपातीसारखं शिजलं जाते. हे तुम्ही पाहू शकता. असं आपल्याला शि शेकून घ्यायचे आहे आणि असे आपल्याला पराठे सगळे रेडी करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपला स्टफ पराठा रेडी झालेला आहे. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की तुमचा फीडबॅक द्या आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, टेक केअर.